सर्वांना नमस्कार. आज 100 फुटीला आम्ही अतिक्रमण मोहीम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे, ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा, धंदा करायचा, असाच कुठेही पत्रा मारून करू शकत नाही. त्याच्या एक पद्धत आहे, महानगरपालिका अधिनियम आहे, शासनाचे काही नियम आहे, त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या. आता असाच धंदा करल्यामुळे या ठिकाणी पार्किंगचे इश्यू, अवैध धंद्याचे इश्यू क्रिएट होत आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचे आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत, MRTP अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा. इथून पुढे हे सगळे कारवाई मोहीम असं चालू असणार आहे. जे काही इथे विना परवाना शेड, विना परवाना पत्रा वगैरे आहे, महापालिका सर्व काढणार आहे. धन्यवाद.
शहरात ऑलरेडी झालेली आहे कारवाई, आता 100 कोटी लक्ष आहे.
100 फुटी आहे आणि आजपासून हे मोहीम फुल फोर्सने आम्ही चालवणार आहे आणि पूर्ण महानगरपालिका याच्यामध्ये कव्हर होईल.
काही छोटे मोठे इश्यू होत आहेत, लोकांच्याकडून गैरसमज आहेत, तर काय आव्हान आहे नेमकं की कुठले ग्राह्य धरलं जाणार, कुठलं अग्राह्य?
जे काही लोकांकडे बिल्डिंग परमिशन म्हणजे त्याला बांधकाम परवाना म्हणतो आपण, जर ते आहेत तर त्याला सोडलं जाईल. जर बिल्डिंग परवानगी नसेल तर त्याला आम्ही रितसर नोटीस देऊन काढणार आहे. जे काही रस्त्यावरच्या धंदे आहे किंवा पत्रे शेड वगैरे असेल ते विदाऊट नोटीस पण महानगरपालिका काढू शकतात, परंतु रस्त्याचे आजचे जेवढे बांधकाम आहे त्याच्या विस्तृत इथे सगळ्यांना नोटीस दिले गेले आहे 2 महिना 3 महिन्यापासून, तरी आज आम्ही मोहीम सुरू केली.
काही लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करतात, तर त्यांना काय आव्हान आहे?
त्यांना पण आव्हान आहे की महापालिकेला कायदेशीर कामात सहयोग करा. धन्यवाद.